Sponsored by Doctor Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
सोलापूरकर, तुम्ही तुमच्या स्वप्नाचं हक्काचं घर बांधण्यासाठी जागा खरेदी करताय, तेही मजरेवाडी परिसरामध्ये आणि त्यातल्या त्यात नई जिंदगी भागामध्ये, तर थोडंसं सावध व्हा, कारण नई जिंदगी परिसरामध्ये अनेकांना प्लॉट विक्रीच्या संदर्भात फसवणूक होत असल्याच्या घटना वारंवार घडत आहेत. सोलापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच बनावट नोटरी प्रकरणी तब्बल बावीस जणांवरती महानगरपालिका प्रशासनाकडून गुन्हा दाखल करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. मजरेवाडी हद्दवाढ भागातील त्रेचाळीस मिळकतींसाठी एकोणतीस बनावट नोटरी करून मूळ मालक आणि महापालिकेची फसवणूक केल्याप्रकरणी तब्बल बावीस जणांवर हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिकेच्या मालमत्ता कर विभागातील सूर्यकांत धोंडप्पा खसगे यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीवरून बुधवारी हा गुन्हा दाखल करण्यात आला असून पैकी मजरुद्दीन सय्यद आणि इक्बाल महबूब पेरमपल्ली यांना अटक करण्यात आली आहे. खाजाबाई शब्बीर शेख, संजय मधुकर जाधव, रोहन पगडे, अशफाक मुस्ताक अली सय्यद, इन्नुस नूर अहमद निलगुंडे, नरेश दुड्डम, रजिया गुलाम अब्बास शेख, इक्बाल महबूब शेख, रेश्मा वाहिद कोतगुंडे, जब्बार हुसेन बागवान, रेश्मा जावीद पिरजादे, अहतेशाम अजमुद्दीन हिप्परगी, रेश्मा नुरुद्दीन डंके, आसिफ मौलाली मोमीन, लतीफ रफिक पिरजादे, जरीन बाबू पटेल, आसिफ अब्दुल अत्तार शेख, अल्ताफ हुसेन गौस, मजरुद्दीन मुनाफ सय्यद, नामय्या शिवलिंगप्पा स्वामी, मोहम्मद हुसेन खाजाबाई कटारे, सुरेश केरप्पा जंगम, इक्बाल महबूब पेरमपल्ली या सर्वांवरती हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सर्वांनी मनपा हद्दवाडा क्रमांक सदुसष्ट मजरेवाडी, राजीव गांधी नगर, शिवपार्वती नगर तसेच येमुलवाडी मधील प्लॉट नंबर त्रेसष्ट अ चौसष्ट अ, चंद्रकला नगर मधील प्लॉट नंबर दोनशे पंचावन्न, सत्यसाई नगर प्लॉट नंबर एकशे एक्केचाळीसशे लिहून घेणार व सोलापूर मनपा मिळकत नोंदसाठी सादर करणारे भोगवटादार यांची नमूद आरोपी क्रमांक एक व त्यांचे साथीदार यांचे करवी स्टॅम्प पेपरवरील सर्व कशाचे तरी साह्याने पुसलेले व त्याच्या अस्तित्वात नसलेले नोटरी ॲडव्होकेट नामे एल पी देशपांडे व एच एल खान यांच्या बनावट नोटरी कब्जा पावती व करारपत्र तयार करून ते सोलापूर मनपा मिळकत नोंद लावण्यासाठी सादर करून सोलापूर महानगरपालिका तसेच मूळ जागा मालक यांची फसवणूक केल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. म्हणजे सोलापूर शहरातील मजरेवाडी नई जिंदगी परिसरामध्ये कशा पद्धतीने प्लॉटधारकांना खरेदी करताना कशा पद्धतीने फसवणूक होत आहे हे याच्यावरून स्पष्ट झालं आहे. त्यामुळे प्लॉट खरेदी करताना थोडंसं सावधानता बाळगूनच प्लॉट खरेदी करावा असे आवाहन देखील करण्यात येत आहे.